वादग्रस्त वक्तव्य आणि rummy खेळण्याप्रकरणी कृषीमंत्री Manikrao Kokate संकटात सापडलेले आहेत आणि येत्या मंगळवारी त्यांच्या कृषीमंत्री पदासंदर्भात निर्णय घेतला जाण्याची दाट शक्यता आहे. बरं, अशा परिस्थितीमध्ये साडेसातीपासून मुक्ती मिळावी म्हणून माणिकराव कोकाटेंनी शनिदेवाचा धावा सुद्धा सुरू केलाय. पाहुयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
मी उलट शनिदेवताला त्या ठिकाणी प्रार्थना करतो, जी पीडा लागली ती पीडा या गरिबाची जाओ.
पूजा कुणाची करायची कुणाची नाही करायची त्यावर तर काही चर्चा करायची गरज नाही.
करून करून भागले आणि देवपूजेला लागले, अशी अवस्था कृषी मंत्र्यांची झाली आहे. संकटामध्ये सापडलेल्या माणिकराव कोकाटेंनी मंत्रिपद वाचवण्यासाठी देवाचा धावा सुरू केलाय. आपल्यावरची इडापिडा टळावी यासाठी थेट शनिदेवाच्या चरणी लीन झाले. साडेसाती मुक्त स्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या नंदुरबारच्या शनिमांडळ इथं माणिकराव कोकाटेंनी पूजा अर्चा केली.
मी शनीश्वर महाराजांना पहिलं आपल्या सर्वांवरचा दुष्काळ निवारण हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातली साडेसाती नष्ट हो आणि आपल्याला अत्यंत चांगले दिवस प्राप्त हो अशी मी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे.
मी उलट शनिदेवताला त्या ठिकाणी प्रार्थना करतो की सामान्य लोकांना या दोन्ही विभागाच्या माध्यमातून आणि इतरही विभागाच्या माध्यमातून जो त्रास होतोय, जी पीडा लागली ती पीडा या गरिबाची जाओ, या विभागाची जाओ, अशी मी शनिदेवताला त्या ठिकाणी प्रार्थना करतो. कुठलीही देवता हे कोणाचं ऐकतात तर सामान्य लोकांचं ऐकतात आणि आज सामान्य लोकांची इच्छा आहे की तुम्ही ती खुर्ची सोडावी आणि कुठल्या तरी सक्षम व्यक्तीकडे ते पद जावं, जेणेकरून आत्ता होणारा अन्याय हा कुठेतरी कमी होईल.
मी आता आई जगदंबेची पूजा करून आलो, त्यामुळं पूजाही करायला मनाई आहे, त्यांची भावना आहे. शेवटी मनुष्य हा सकाळी पूजापाठ करतच असतो आणि रोज पूजापाठ करतात काही लोक, मी रोज पूजापाठ करतो, त्यामुळं पूजा कुणाची करायची कुणाची नाही करायची त्यावर तर काही चर्चा करायची गरज नाही.
वादग्रस्त वक्तव्य करणं, सभागृहात मोबाईलवर rummy खेळणं यामुळे माणिकराव कोकाटेंची विकेट पडणार हे जवळपास निश्चित झालंय. येत्या मंगळवारी त्यांचा राजीनामा घेतला जाण्याची दाट शक्यता आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांची शुक्रवारी पुण्यामध्ये रात्री 2 तास चर्चा झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत झालेली चर्चा सुनील तटकरेंनी अजित पवारांच्या कानावर घातली. सभागृहात rummy खेळणं, त्यानंतर सरकारला भिकारी म्हटल्यानं कोकाटेंवर प्रचंड नाराजी आहे. सरकार बदनाम होत असल्यानं राजीनामा घेण्याशिवाय पर्याय नाही अशी बैठकीमध्ये चर्चा झाली. कोकाटेंबाबतचा निर्णय Ajit Pawar आधी आपल्या पक्षातील नेत्यांजवळ जाहीर करणार आहेत.
माणिकराव कोकाट्यांना पदावरून काढायला तयार नाही. हा भूमी खर्चा कृषी मंत्री, याला काढायचं, त्याला घ्यायचं, त्याला घ्यायचं, त्याला काढायचं.
संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त करून ते रिशफल करणं गरजेचं आहे देवेंद्र फडणवीस.
त्यांना कधीच त्यांचे पहिले व्हिडिओ आले ना तेव्हाच त्यांनी नैतिकतेवर राजीनामे द्यायला पाहिजे होते. हे दुर्दैव आहे की राजीनामे नैतिकतेवर यांना काढावं लागतं दरवेळीच. मग माननीय मुख्यमंत्र्यांनी हायकमांडकडे दिल्लीला जायचं, दिल्लीकडून अप्रुव्हल गेल्यावरच जेव्हा दिल्लीवरनं फोन येतो तेव्हा ते राजीनामे देतात. दरवेळी दिल्लीला का सांगायला पाहिजे? दरवेळी दिल्लीनीच इंटरव्हेन्शन केल्याशिवाय Maharashtra त न्याय Maharashtra ला मिळणार नाही.
नंदुरबार जिल्ह्यातील शनी मांडळ इथलं शनी मंदिर देशातील एकमेव साडेसाती मुक्तपीठ म्हणून ओळखलं जातं. इथं शनिवारी शनिदेवाची पूजा केल्यानं मागे लागलेली इडापिडा दूर होते अशी भाविकांची भावना आहे. त्यामुळे साडेसातीपासून मुक्ती मिळावी म्हणून मंत्री माणिकराव कोकाटेंनी शनी मंदिर गाठलं. नंदुरबार जिल्ह्यातील शनी मांडळ शनी मंदिर साडेसाती मुक्तपीठ म्हणून ओळखलं जातं. अनेक नेत्यांनी आपल्या जीवनाची राजकीय सुरुवात याच मंदिराच्या दर्शनापासून केली आहे. संकटात सापडलेल्या राजकीय नेत्यांना या ठिकाणाहून ऊर्जा मिळते. शरद पवार यांनी सुद्धा आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात शनीश्वराच्या दर्शनाने केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक नेत्यांच्या या ठिकाणी भेटी.
आज आपल्या Maharashtra चे कृषीमंत्री साहेबांनी या तीर्थक्षेत्री येऊन संपूर्ण Maharashtra ला उत्तम पर्जन्य होऊ दे, पाऊस चांगला पडू दे, बळीराजाला शेतकरीला आनंदी होऊ दे, संपूर्ण Maharashtra मध्ये शांती पसरू द्या आणि प्रत्येक भक्ताची शनी पीडा दूर व्हावी म्हणून साहेबांनी शनीचरणी इथे आज प्रार्थना केलेली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दोनदा तंबी देऊन सुद्धा माणिकराव कोकाटेंमध्ये बदल झालेला नाहीये. खरं तर दिलगिरी व्यक्त करून शेतकऱ्यांची माफी मागून कोकाटेंना विषयावर पडदा टाकता आला असता, पण आपलं काही चुकलंच नाही असा हेका त्यांनी कायम ठेवला आणि त्यामुळे त्यांचं काउंटडाऊन सुरू झालंय. त्यामुळे आता शनिदेवाला साकडं घातल्यानं माणिकराव कोकाटेंमागची इडापिडा टळणार का हे लवकरच स्पष्ट होईल. आफताब खान, pudhari news, Nandurbar.